ही थेट दृश्य आपण बघू शकतोय. नागपूरमधली या ठिकाणी लोटांगण मोर्चा घातला जातोय आणि मोठ्या संख्येनं तरुणांची संख्या आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांची ही संख्या आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणांना कायमस्वरूपी रोजगार आणि दुप्पट वाढ करण्यासाठी राज्यभरातील एकूण बरेचसे हजारो आंदोलक या ठिकाणी धडकलेले आहेत. तर सतरा आंदोलनं करून सुद्धा राज्य सरकार लक्ष न दिल्यानं आज यशवंत स्टेटसमध्ये हजारो युवकांनी विधानभवनाकडे लोटांगण मोर्चा काढलेला आहे आणि पोलिसांनी हा मोर्चा अडवल्याचं दिसतंय. त्यामुळे या ठिकाणी आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. तर स्टेडियममध्ये हा सगळा प्रकार सुरू आहे. मोठ्या संख्येनं युवक इथं जमलेले आहेत. आपल्याला आठवत असेल तर मागच्या निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत युवकांना प्रशिक्षण दिलं जात होतं, इंटर्नशिप त्यांची घेतली जात होती आणि त्याच्यासाठी त्यांना काही एक रक्कम सुद्धा दिली जात होती. मात्र ज्यांना आता हे प्रशिक्षण दिलं जात आहे त्या युवकांना कायमस्वरूपी रोज रोजगार द्या आणि दुप्पट वाढ करा त्यांच्या पगारामध्ये, अशी मागणी करत हे युवक नागपूरमध्ये धडकलेले आहेत. हजारो युवकांचा विधानभवनाकडे हा मोर्चा आपल्याला पाहायला मिळतो. सध्या स्टेडियमपर्यंत हे सर्वजण धडकलेले आहेत. राज्यभरामध्ये आतापर्यंत सतरा आंदोलनं करण्यात आली, मात्र राज्य सरकारनं लक्ष दिलं नाही असा दावा या आंदोलकांकडून केला जातोय. त्यामुळे यशवंत स्टेडियममध्ये हजारो युवकांनी आज धडक दिलेली आहे आणि विधानभवनाकडे लोटांगण मोर्चा काढत हे सर्वजण या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलेलं आहे. पोलीस मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. पोलिसांनी मोर्चा अडवल्यानं मोठा राडा या ठिकाणी पाहायला मिळतोय. नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्याच वेळेला हे जे युवक आहेत, राज्यभरातले हजारो युवक या ठिकाणी पोहोचलेत, लोटांगण मोर्चा काढतायत. आणि या विषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी रवी सपाटे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रवी, काय सांगाल, सध्याची काय स्थिती आहे? कारण मोठ्या संख्येने युवक दिसत आहेत, पोलिसांची संख्या मोठी आहे.
सध्या सध्याच्या घडीला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण लोटांगण मोर्चा होता आणि या लोटांगण मोर्चाला पोलिसांनी प्र, परवानगी न दिल्यामुळे इथे पोलिसांची आणि युवकांची बाचाबाची झाली. त्याचमध्ये युवक आक्रोश झाले आणि त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीमार्च केलं लाठीचार्ज केलेला आहे आणि पाहिलं की या ठिकाणी आणखी आक्रोश होण्याची शक्यता आहे आणि यांना बाहेर जाण्याची परवानगी देत नसल्यामुळे युवक हे आक्रोश होत आहेत.
बरोबर आहे, पण सध्या हे जे युवक आहेत ते एक्झॅक्टली कुठे आहेत आणि पोलिसांचं काय म्हणणं आहे, त्यांची समजूत काढली जाते का रवी?
या अगोदर एका तासा अगोदर त्यांची समजूत काढण्यात आली होती, त्यावेळेस त्यांना वेळ मागितला होता. मात्र पाच दहा मिनिटांमध्ये आम्हाला बाहेर जाण्याची परवानगी न दिल्यास आम्ही सरळ विधानसभेवर जाणार, नाही तर आमचं शिष्टमंडळ तरी घेऊन चला अशी मागणी होती. मात्र पोलिसांकडून त्यांना परवानगी नसल्यामुळे पोलीस बाहेर जाऊ देत नाहीत आणि ज्यांचे त्यांचे जे नेते आहेत त्या नेत्यांना त्यांनी बातचीत केली होती, मात्र ते बातचीत कुठेतरी पूर्ण न झाल्यामुळे हा आंदोलन हा चिरडण्यात आला आलेला आहे आणि पाहिलं की आता युवक हे आक्रोश झालेले आहेत या ठिकाणी.
बरोबर आहे रवी, या ठिकाणी आपल्याला युवकांचा आक्रोश पाहायला मिळतोय आणि मोठ्या संख्येनं हे युवक जमलेले आहेत. तर दुसरीकडे त्यांची घोषणाबाजी सुद्धा आपण बघतोय आणि पोलीसही मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत, पण युवक मागे हटायला तयार नाही असंही दिसतंय. रवी,
पोलिसांकडून समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मात्र याआधी एक मुलगा स्टेडियमच्या टावरवर पण चढलेला होता आत्मदहन कर, मात्र पोलिसांनी वेळीच दखल घेत त्या युवकाला खाली उतरवलं आणि पाहिलं की त्यांना सांगण्यात आलं की आम्ही तुमची समजूत काढू आणि बातचीत करू, मात्र ते बातचीतचा प्रयत्न होत नसल्यामुळे युवक आक्रोश होत आहे. सकाळपासून आम्ही इथे थांबलेलो, मात्र आमची कोणीही ऐकत नसल्यामुळे युवक हे मोठ्या प्रमाणात आक्रोश होत आहेत.
बरोबर आहे रवी, एकूणच आमची मागणी मान्य होत नाहीये असं या तरुणांचं म्हणणं आहे असं दिसतंय. पोलीस थांबवण्याचा प्रयत्न करतायत पण ते ऐकायला तयार नाहीयेत. आमच्या मागण्यांची दखल घ्या, मागणी पूर्ण करा अशी मागणी कुठेतरी या तरुणांकडून केली जाते. त्यामुळे पुढे नेमकं काय होणार प्रशासनाकडून आणि सरकारकडून कोणी या ठिकाणी येऊन या युवकांशी बातचीत करणार का, त्याकडेही लक्ष आहे. नागपूरमधली दृश्य आपण बघू शकतोय, मोठ्या संख्येनं हे तरुण या ठिकाणी जमलेले आहेत. लोटांगण आंदोलन त्यांना करायचं होतं आणि विधानभवनाकडे धडक द्यायची होती, मात्र त्याच्या आधीच हे स्टेडियममध्ये जमलेले जे युवक आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होतोय. त्यांनी अडवलेला आहे या सर्व तरुणांना आणि त्यामुळे हे जे तरुण आहेत ते आक्रमक आणखी जास्त आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसतंय. त्यांच्याकडून घोषणाबाजी सुद्धा केली जाते. तर पोलिसांनी हा मोर्चा अडवल्यानंतर इथं विधानभवनाकडे जाणारे जे युवक आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि संतप्त अशी घोषणाबाजी करताना ते दिसून येत आहेत. रवी, हे जे तरुण या ठिकाणी जमलेले आहेत, मोठ्या संख्येनं तरुण जमल्याचं आपल्याला दिसतंय, कधीपासून ते इथं आहेत आणि आता पुढचं ते नेमकं काय करणार आहेत याविषयी त्यांनी काही सांगितलंय?
या या आधी नऊ तारखेला चॉकलेट आंदोलन काढलं होतं या युवकांनी आणि त्यानंतर आज लोटांगण आंदोलन मोर्चा काढणार होते. मात्र आज सकाळपासून ते स्टेडियममध्ये जमले असताना त्यांना वेळ देण्यात आली होती, मात्र त्यांना बाहेर जाण्यात जाण्यासाठी परवानगी न मिळाल्यामुळे हे युवक आक्रोश झाले आणि सध्याच्या घडीला आता त्यांचे जे नेते आहेत जे त्यांना मार्गदर्शन त्यांनाही पोलिसांनी अटक केलेलं आहे. त्यामुळे आता हा मोर्चा आणखी आक्रोश होण्याची शक्यता आहे.
पण रवी, सरकारचे कोणी प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत का, या विद्यार्थ्यांशी बोलणार आहेत का, सरकारकडून काही यावर प्रतिक्रिया आली आहे?
अद्यापही सरकारकडून आणि प्रशासन कोणते कोणीही आले नाही, फक्त पोलिसांकडून फक्त आता त्यांच्या प्रतिनिधीला सोबत पकडून त्यांना सोबत घेत आहेत आणि जे त्यांचे नेते आहेत त्यांनाही आता पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळे युवक आता मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करत आहेत या ठिकाणी.
बरोबर आहे, रोष व्यक्त करताना हे जे तरुण आहेत ते आपल्याला दिसत आहेत, कारण त्यांच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि जे बाकीचे तरुण आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न पोलिसांकडून कुठेतरी होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मात्र दुसरं म्हणजे या तरुणांच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
पाहिलं की विधानसभाच्या अगोदर मुख्यमंत्री प्रशिक्षण तर्फे यांना प्रशिक्षण देण्यात आले होते आणि यांना मानधनाच्या याच्यावर स्वरूपात ठेवला होते. आता या ठिकाणी महिलांना सुद्धा महिलांना सुद्धा ताब्यात घेते घेण्यात येत आहे. महिलांवर सुद्धा सौम्य लाठीमार्च होत आहे इथे या ठिकाणी आता चालू चालू आहे.
म्हणजे महिला महिला आंदोलक जे आहेत त्यांना सुद्धा ताब्यात घेतायत असं तुम्ही म्हणताय?
महिला महिला सुद्धा महिलांना महिलांनाही आता ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर ही दृश्य आपण बघू शकतो. आपले प्रतिनिधी रवी सपाटे हे आपल्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवत आहेत. सध्याची जी अपडेट आहे त्यानुसार याआधी तर फक्त जे पुरुष नेते होते या आंदोलकांचे त्यांना ताब्यात घेतलेला होता, तरुणांना ताब्यात घेतलं होतं, जे प्रतिनिधी होते या आंदोलकांचे त्यांना, आणि त्याच्यानंतर आता महिला आंदोलकांना सुद्धा ताब्यात घेतलं जात आहे. याचाच अर्थ ज्या तरुणी या आंदोलकांसोबत असतील त्यांनाही ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते आणि लाठी चार्ज पोलिसांकडून केला जातोय महिला आंदोलकांवर सुद्धा, अशी माहिती आपले प्रतिनिधी रवी सपाटे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार याकडे लक्ष आहे. ही थेट दृश्य आपण महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमधली बघू शकतोय आणि एकीकडे विधान भवनामध्ये अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे हा युवकांचा मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. नागपूरमध्येच अगदी काही अंतरावर हे सर्व युवक जमलेले आहेत आणि ते संतप्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण त्यांचे जे प्रतिनिधी होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याचबरोबर ज्या महिला प्रतिनिधी होत्या, ज्या महिला आंदोलक होत्या त्यांना सुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि याशिवाय महिला आंदोलकांवर सुद्धा पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची माहिती आहे. दरम्यान ही दोन दृश्य आपण बघितली तर एकीकडे काही युवकांना, काही आंदोलकांना पोलीस ताब्यात घेताना दिसून येत आहेत आणि दुसरीकडे ज्या ठिकाणी व्हॅन इथं उभी आहे पोलिसांची तिथं मोर्चेकऱ्यांची मोठी गर्दी आपल्याला दिसते आणि महिला पोलीस आपल्याला पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या वेळेला अशा पद्धतीनं आंदोलकांना रोखायचं असतं, त्यांना कुठेतरी पुढे जाऊ द्यायचं नसतं, त्यावेळेला महिला पोलिसांची जी एक तुकडी आहे ती समोर उभी केली जाते आणि तसंच काहीसं चित्र आपल्याला नागपूरमध्ये सध्या पाहायला मिळते. हे दोन दृश्य तर ही आंदोलकांची दृश्य आपण बघू शकतो. लोटांगण आंदोलन ते घातल घालताना दिसत आहेत. त्यांचे काही प्रतिनिधी होते ते लोटांगण आंदोलन या ठिकाणी करत होते सरकारच्या समोर, मात्र त्याच वेळेला पोलिसांनी काही प्रतिनिधींना आपल्या ताब्यात घेतलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी रवी सपाटे यांच्याकडे. रवी, काय सांगाल, सध्याची काय स्थिती आहे इथे? रवी, आवाज येतोय माझा?
एक मिनिट मॅम, बोलाल
रवी रवी सध्याची काय स्थिती आहे? तुम्ही थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की महिला आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर सुद्धा सौम्य लाठीचार्ज केल्याचं सांगितलं होतं. रवी यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, मात्र ही दृश्य आपण बघितली तर याच्यामध्ये अक्षरशः लोटांगण घालताना हे सर्व युवक आपल्याला दिसून येत आहेत. जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना मागच्या वर्षी जाहीर झालेली होती विधानसभा निवडणुकीच्या आधी, त्या अंतर्गत युवकांना
काय मागण्या होत्या तुमच्या?
काही महिन्यांचं त्याचबरोबर त्यांना एक एक मानधन सुद्धा दिलं जाणार होतं या प्रशिक्षणासाठी. मात्र आता हे युवक आक्रमक झालेले आहेत. ज्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्या अशी मागणी हे युवक करताना दिसून येत आहेत आणि त्यासाठीच ते जेव्हा अधिवेशन सुरू आहे त्यावेळेला उपराजधानी नागपूरमध्ये धडकलेले आहेत. त्यांना आता विधानभवनाकडे जायचं आहे, पण
मूल्य प्रीमियम आकारताना.